माण खटावमध्ये प्रामुख्यानं जे सगळे शिलेदार आहेत, मग तालुका अध्यक्ष असतील, दत्तू काका असतील, अनिल पवार असतील किंवा सूर्यभान जाधव असतील, इतर त्यांनी जे संघटना एक संघ आणि नवीन नवीन माणसं शाखा जोडत गेली, त्यामुळे एक संघ टीम आहे. तिथं काय कोणाचा आहेर भाव नाही, मी तालुका अध्यक्ष आहे, मी राज्याचा हे आहे, मी ह्याचा आहे, मला कोण विचारत नाही असं काही नाही. एक संघ टीम असल्यामुळे तिथं ते चांगल्या पद्धतीचं यश येताना दिसतंय. इलेक्शन लढवण्याकरता ज्या ज्या माणसांना उसाला जर दर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं, तो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असू द्या, काँग्रेसचा कार्यकर्ता असू द्या, भाजपचा कार्यकर्ता असू द्या, उसाला दर देणारी संघटना म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं नाव आजही घेतो. म्हणजे जसं एखादी नवी नवरी नाव घ्यायला नवऱ्याचं लाजते तसं ते लाजत असेल, पण त्याच्या मनात सांगतं ते की स्वाभिमानीमुळेच आज आम्हाला भाव होईल. जो कारखान्याचा संचालक आहे ते सुद्धा सांगतं की स्वाभिमानीमुळेच आम्हाला दर मिळालाय. हे हे नाकारून चालणार नाही. म्हणून कुठं ना कुठं फुकटचं घोडा आहे वापराय मिळालंय, पळतंय जोरात म्हटलं तर कुणीही बसतंय त्याच्यावर. मग त्या घोड्याचा फुकट वापर म्हणलं त्याला चणा द्यायला लागत नाही, पाणी घालावं लागत नाही, फुकट आहे आणि काम तर एक नंबर करते, कलेक्टर सुद्धा थरथर कापते, अशी अवस्था आहे. मग जे घोडा फुकट वापरायला मिळालं तर म्हणणार ऐकतं बरं झालं की गाढवा हिंडण्यापेक्षा. आज तुम्ही मला सांगा, आज महाराष्ट्रामध्ये चार पक्ष आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, हे चार प्रमुख पक्ष आहेत, त्यांची सत्ता आहे. त्यांनी तुमची जबाबदारी स्वीकारली प्रत्येक मतदारसंघामध्ये बदल घडवण्याचा. मग ते घडवत असताना त्यांनी कधी एफ आर पी साठी मोर्चा काढलाय का? उसाला दर मिळालाच पाहिजे असा काढलाय का? दाखवा, एक मोर्चा दाखवा महाराष्ट्रात. तुमच्या दुधाला दर मिळालाय का? आता काय काय ज्येष्ठ नेते कृषी मंत्री मागे राहिलेले ते म्हणजे दुधाचा पहिला विषय घ्या, का गरज आहे, राजकारण आहे पुढच्या दोन महिन्यानं, म्हणून आता तुम्हाला दूध आणि गाईची कास, तुमचंच किती मत दुधाचा संघ आहे, तिथं तुम्ही दर किती दाखवला हे दाखवा बरं.